म्हणजे फक्त मिक्स करण्यासाठी आता हा एवढी जागा
मिक्स हा मिक्स करण्यासाठी आता सब बनवायचं चाललेलं आहे बघा सर फरसाणा. सर हे इथपर्यंत फुल भरतं सर, हे दोन टनाचा माल डेली जातो.
प्रमाणात.
आता जसं की आता बनवायचं चाललाय सर पलीकडं, हा पलीकडे चाललेला आहे बनवायचा, दोन टनापर्यंत माल बनतो.
हा हा
फरसाणामध्ये पाच क्वालिटीचे फरसाण आहेत माझ्यापाशी बनतात. नमकीन माल जमतो, त्याच्यामध्ये स्पेशल फरसाण आहे, नवरत्न आहे, शेवचिवडा आहे, लसूण फरसाण आहे, मिसळ फरसाण आहे आणि उपवासाचे पदार्थ वेगळे बनतात, जसे की केळी चिप्स म्हणा, नायलन साबू चिवडा. गिरायकांना जसा हवा आहे तो माल भेटायला लागला आणि मेन म्हणजे खेड्यापाड्यात भेटतोय. टपरीवरती गेला, टपरीवरती विकणारा माल वेगळा आहे, बारके पाऊच आहे ते सुद्धा आपल्यापाशी बनले गेले. कुठल्याही दुकानात जावा शंभर टक्के माल भेटणारच आपला. कंपनीचं नाव आणि मोठी शान करणारा हा फरसाण आला सर, स्पेशल फरसाणा.
हा, याचं काय नाव आहे?
हा साई फरसाणा स्पेशल जो काय बनलाय कंपनी आले तर ह्या रेड पुड्यामुळे आलेले सर.
बर, हा, म्हणजे आज जी काही कंपनी आहे
हो ती ह्या पुड्यामुळे. पहिल्यांदा जो माल काढला आम्ही तो हा लालवाला पुडा. पहिल्या कंपनीला सोडून म्हणायचं की लालवाला तो पुडा द्या. छोट्या मोठ्या उद्योगधंद्याला काय सर अडचण नाही, हा कमी भांडवलामध्ये जास्त प्रॉफिटवाला आहे की आणि साधा माणूस सुद्धा हा व्यवसाय करू शकतो. हे पहिल्यांदा हे पाऊच आहे सर, हे मशीन पहिल्यांदा आम्ही हाताने पॅक करायचे, आमची माणसं हाताने पॅक करायचे मशीनवरती.
हाताने,
आम्ही रात्रभर पॅकिंग करून दिवसा परत विकायचो. जो स्पेशल फरसाणा आहे सर, सातारी स्पेशल फरसाणा.
हम्म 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 म्हणजे एकाच,
हा तुम्हाला वाट नाही, तुम्हाला कसं वाटतं की सर फरसाणा बनतो तर एकाच डाईमधून फरसाणा बनतो, तर तसं नाही बनत सर.
हा बर,
सहा ते सात पद म्हणजे सहा ते सात क्वालिटी माल काढून तो फरसाणा बनवला जातो. हा
ते मसाले पण आपण इन हाऊस बनवतो.
हो, आपल्या इथंच बनवतो सर तो. हे चार काटा आहेत सर.
हा,
हे जेवढं आपण सिस्टीम खाली करेल तेवढाच काटा एक येणार. एकाचं झालं की दुसरं काम करतो, दुसरं झालं की तिसरं काम करतो. चार काटे करून तेवढाच माल, तेवढंच ॲक्युरेट वजन सर. एक ग्रॅम जास्त पण होणार नाही, एक ग्रॅम कमी पण येणार, तेवढंच वजन करून पॅकिंग होतं.
प्रेक्षकांनो नमस्कार. मी सध्या ज्या ठिकाणी आता उभा आहे या ठिकाणी हे फरसाण तयार करण्याची कंपनी आहे. आज आपण सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यामधील एका छोट्याशा गावामध्ये आहे आणि तुम्ही जर बघितलं तर हा पूर्णपणे हा जो परिसर आहे अगदी शेताचा परिसर आहे आणि आपण जो पडीत जमीन म्हणतो त्या जमिनीमध्ये त्या ठिकाणी ही कंपनी आहे. या कंपनीमध्ये मित्रांनो मी ज्या ठिकाणी उभा आहे या ठिकाणी दररोज दोन टन फरसाण वेगवेगळ्या प्रकारामध्ये तयार केला जातो आणि महाराष्ट्रासह देशभरामध्ये पोहोचवला जातो. तुम्ही पाहू शकता माझ्या बाजूला हा जो आता पूर्ण परिसर आहे या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने काम केलं जातं. पॅकेजिंग असेल, तयार करणं असेल किंवा मग ही पॅकेजिंग मशीन असेल. साई फरसाणचं काम नक्की कशा पद्धतीने सुरू झालं, साई फरसाण ब्रँड आज कशा पद्धतीने मार्केटमध्ये ग्राहकांपर्यंत पोहोचत आहे आणि कशा पद्धतीने ते काम करतात, या सगळ्या गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत.
माझं नाव निलेश नारायण चव्हाण, राहणार गोपूस, तालुका खटाव, जिल्हा सातारा. माझा व्यवसाय फरसाणाचा, म्हणजे जे नमकीन माल नमकीन माल जमतो त्याच्यामध्ये स्पेशल फरसाण आहे, नवरत्न आहे, शेवचिवडा आहे, लसूण फरसाण आहे, मिसळ फरसाण आहे.
हम्म हम्म
फरसाणामध्ये पाच क्वालिटीचे फरसाण आहेत माझ्यापाशी बनतात.
बर,
हां, आणि उपवासाचे पदार्थ वेगळे बनतात, जसे की केळी चिप्स म्हणा, नायलन साबू चिवडा.
हा पूर्ण जो परिसर आहे हा अगदी माळरानाचा परिसर आहे आणि या माळरानामध्ये या ठिकाणी प्रेक्षकांनो यांनी कंपनी सुरू केलेली आहे, जी आपण फरसाणची म्हणू शकतो, पण केवळ फरसाण नाही, फरसाणचे अनेक प्रकार आहेत या ठिकाणी.
बरोबर आहे सर.
आणि ते तुम्ही या ठिकाणी सुरू करण्यामागचा काय उद्देश होता किंवा त्याची कल्पना कशी सुचली तुम्हाला?
आम्हाला सर म्हणजे की आम्ही बनवताना छोटीच कंपनी होती, कंपनी छोटीच होती, प्रोडक्शन छोटंच होतं.
बर. हम्म.
आम्ही एक दीड वर्षापूर्वी मोठं प्रोडक्शन काढायला चालू केलं. पहिल्यांदा आम्हाला माल पुरतच नव्हता, की म्हणजे आम्ही क्वालिटी क्वालिटी जपली, त्याच्यामुळे जे प्र गिरायकांना जसा हवा आहे तो माल भेटायला लागला.
बर. हम्म. हम्म. असं. हां हां.
आणि मेन म्हणजे खेड्यापाड्यात भेटतोय.
हां.
तुम्ही कुठल्याही खेड्यात गेला म्हणजे जसं की सपोज टपरीवरती गेला, टपरीवरती विकणारा माल वेगळा आहे, बारके पाऊच आहेत ते सुद्धा आपल्यापाशी बनले गेलेत. आणि कुठल्याही दुकानात जावा, शंभर टक्के माल भेटणारच आपला. आणि आपण जिल्ह्या जिल्ह्यामध्ये करतो, जिल्ह्याच्या बाहेरमध्ये पण आपले डिस्ट्रीब्युटर आहेत.
हम्म, हम्म.
हां, जसे सपोज आपल्याला ऑर्डर देतात तसे देतो आपण माल. चिपळूण म्हणा, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, विदर्भामध्ये देतोय, अहिल्यानगर, मुंबईला, बऱ्याच ठिकाणी आपला माल जातोय सर.
म्हणजे एवढ्या ठिकाणी आपल्या शाखा ऑलरेडी आहे.
आहेत आहेत मग डिस्ट्रीब्युटर माल आहेत. डिस्ट्रीब्युटर माल आपले की पहिल्यांदा सर इच्छुक नव्हते करायला, पहिल्यांदा हा ब्रँड नव्हता.
बर.
आम्ही हे कंपनीला ती चार वर्ष झाले खोलून.
हम्म, हम्म. हम्म.
मग पहिल्यांदा की आम्हाला मार्केटमध्ये कंपनीला कोण ओळखत नव्हतं, सपोज आम्हाला पण कोण ओळखत नव्हतं, जसं की नवीन असल्यामुळं माल जसा जसा बनत गेला, आमची क्वालिटी बनत गेली, त्या त्यानुसार आम्हाला परत ओळखायला लागलं की बाबा साई नावाचा ब्रँड काय हां
हम्म. हम्म. नवीन असल्यामुळं. बरोबर. हम्म. आणि आज अगदी तुम्ही हा साई ब्रँड तुम्ही महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यापर्यंत, आता या ठिकाणी आपण पाहतोय हा फार मोठा प्रेक्षकांनो हौद आहे आणि अक्षरशः या ठिकाणी एवढा हौद भरून आता या ठिकाणी फरसाण काय केलं जातं इथे मध्ये, या ना मध्ये
कोपऱ्यापर्यंत पोहोचलेला आहे. इथून फरसाना हा बनवतात, मिक्स करतात सर. एक
म्हणजे फक्त मिक्स करण्यासाठी आता हा एवढी जागा.
मिक्स, हा मिक्स करण्यासाठी आता सब बनवायचं चाललेलं आहे बघा सर फरसाना.
हा
आता झिरो शेव भर भरायची पॅकिंग करायचं चालले सर.
बरं, आता इथे पॅकिंग चालू आहे.
पॅकिंग चालू आहे झिरो शेवचं सर.
बरं बरं, इथे किती दिवसा दिवसभरामध्ये आता इथे किती प्रमाणात?
हां सर, हे इथं इथंपर्यंत फुल भरतं सर. हे दोन टनाचा माल डेली जातो. आता जसं की आता बनवायचं चाललंय सर पलीकडं, हां पलीकडे चाललेला आहे बनवायचा.
हा हा,
दोन टनापर्यंत माल बनतो आणि तोच माल ग्राहकापर्यंत दिवसाला जातो सर. आपल्या चार गाड्या रनिंगला आयटमला जातात दिवसाला सेल करायला. हां, चार गाड्या त्यांचे रूट ठरलेले आहेत सर, की पन्नास किलोमीटर पर्यंत एक गाडी जाते, पन्नास किलोमीटर दुसरी गाडी जाते सर.
एका दिवसाला चार गाड्या माल आपला. हा हा, आता हा अशा बघा अशा पद्धतीने आता हा पॅकिंग केला जातो, बरोबर?
हां हां, अशा पद्धतीनं हा झिरो शेवचा पॅकिंग केलेला जातो. झिरो शेव आहे ते हॉटेलवाल्यांचे, म्हणजे सगळ्या सगळ्यामध्ये झिरो शेव हे वापरतात सर.
बरं बरं, बरोबर आहे.
हां,
ते बघूया.
पलीकडच्या साईडला सर जो आता स्पेशलचा फरसाना बनतोय सर, आता मला बनवायचा चाललेला आहे स्पेशलचा सर फरसाना.
हा प्रेक्षकांनो, हा त्याच पद्धतीचा तेवढ्याच साईजचा इकडे एक हौद आहे. इथे काय चालू आहे म्हटलं आता, हे काय काम चालू आहे?
हो सर, हा स्पेशलचा फरसाना काढायचा चालू आहे सर.
हा हम्म, हम्म.
हा
ठीक आहे. हा स्पेशल फरसाण म्हणजे काय असतो नक्की?
स्पेशल जर तुम्हाला आता नाही का बोललेलो सर, रेडवाला पुडा, तो माल बनवायचा चाललेला सर त्याच्यामध्ये.
हम्म. बर बर.
हा, आणि खारी बुंदी पॅकिंग करायचं चाललंय सर.
म्हणजे आता आपल्याकडे ऍट अ टाइम सगळ्या प्रकारचे सगळ्या व्हरायटीचं काम ऍट अ टाइम चालू असतंय.
हो हो चालू असतोय. आणि सर गिरायकापासून आपण माल जो घेतो, केळी चिप्स म्हणा सर, बघा तिथे आहे, तो गिरायकापासून डायरेक्ट शेतकरी माणूस सुद्धा आपल्यापासून माल डायरेक्ट विकू शकतो आपल्या कंपनीला बिना एजंटचा मध्ये सर.
हम्म. हा. बर. हा.
हा, जे जे केळीची बाग आहे, बटाटे आहेत, अशा लागणाऱ्या बऱ्याच गोष्टी आहेत, आपण गिरायकापासून शेतकऱ्यापासून डायरेक्ट आपण माल घेतो, बिना एजंटद्वारे सर माल घेतो आपण.
हा. हम्म, हम्म, हम्म.
हा,
बर बरं. आता अ, पलीकडे आता हे अ, काय काम चालू आहे आता? शेव काढण्याचं, तयार करण्याचं काम चालू आहे.
आता सर फरसाणा काढायचा चालू आहे सर, आता तो भावनगरी काढायचा चालू आहे.
हा.
जो स्पेशल फरसाणा आहे सर तो सात ते आठ पदार्थ मिक्स माल बनवून शेव वगैरे, भावनगरी म्हणा, शेव, पापडी, अशा सात ते सात क्वालिटी मधून फरसाणा बनतो सर मिक्स करून.
हम्म. हम्म. बर.
हा, तर तुम्हाला वाट नाही, तुम्हाला कसं वाटतं की सर फरसाणा बनतो तर एकाच डायमधून फरसाणा बनतो, तर तसं नाही बनत सर.
म्हणजे एकाच हा. बर.
सात ते सात पद म्हणजे सात ते सात क्वालिटी माल काढून तो फरसाणा बनवला जातो. आणि राहिले सपोर्ट त्याला मग भाज्या सॉरी मसाले आहेत, तर त्याचे मसाले वेगवेगळे, आपण मसाले सांगत नाही कोणाला सर, पण मसाले त्याच्यामध्ये बनवून तो त्याच्या चवीचा जो आहे तो काढला जातो सर.
हा. हा. बर. आता ते मसाले पण आपण इन हाऊस बनवतो.
हा, हो, आपल्या इथंच बनवतो सर तो.
बर.
हा, आणि हा म्हणजे की सातारी आपण दिलाय, सातारचा बोललो की सातारी स्पेशल फरसाणा. हा
हम्म, हम्म. फरसाण तयार करण्यासाठी रॉ मटेरियल जे लागतंय ते अ, तर आहेच, त्यासोबत त्याच्यासाठी लागणारा जे काही अ, म- तुम्ही जे सांगितलं की आपला मसाला आहे, तर त्याची प्रोसेस कशी असते ते एकदा आम्हाला सांगा.
हा हा हो हा
म्हणजे काय काय प्रोसेसमधनं फरसाण जातो आणि मग तो रेडी होतो.
बनतो की सर पहिल्यांदा घेतात बेसन वगैरे घेऊन तिथं ते एक बाबा आपल्याला एक टन काढायचा आहे माल, तर एक टनाला ॲव्हरेज किती लागेल की सपोज बेसन एक शंभर किलो लागेल, तेल लागतंय, बेसन लागतंय, त्याच्या क्वालिटीत ते माल वजन काटा करून ते ह्याच्यामध्ये जातं, डायमध्ये बनतो सर.
हा. हम्म. हम्म. हा. हा. हम्म. हम्म. हम्म.
की म्हणजे आपण कसं पीठ बनवतो, पीठ मळून मग ते तिथं जातं सर, आणि ते भाजून परत माल झालेला आहे बनवून, कच्चा माल बनवून तो तिथून बनवून पॅकिंग करून ह्या हौद्यात पडतो सर.
हा. या हौदात पडतो. मग इथून त्याला मग या मशीनच्या माध्यमातून.
हा, हौद्यात पडतो सर. इथून माल पॅकिंग करून इथून मशीनच्या पॅकिंगद्वारे हा वरून बनवून इथं पॅकिंग आहे सर.
हा.
बघा इथं पॅकिंग बनवून डेट वगैरे जे डेट बॅच नंबर हा पडून मग इथून पॅकिंग होतं, इथून पॅकिंग.
बर. हम्म.
हा
म्हणजे आता या मशीन मध्ये तुम्ही जेव्हा फरसाण टाकला तर तुमचा सगळा पॅक होऊन म्हणजे त्याच्यावरती असणारे लेबल सगळ्या गोष्टी करून मोजमाप करूनच बाहेर येतो.
हा सगळं बाहेर येतं सर. हे चार काटा आहेत सर.
हा.
हे जेवढं आपण सिस्टीम खाली करेल तेवढाच काटा एक येणार, एकाचं झालं की दुसरं काम करतो, दुसरं झालं की तिसरं काम करतो.
हम्म.
ते चार काटे करून तेवढाच माल, तेवढंच ॲक्युरेट वजन सर.
एक ग्रॅम जास्त पण होणार नाही, एक ग्रॅम कमी पण नाही होणार, तेवढंच वजन करून पॅकिंग होतं.
सर, आता आपला हा जो माल आहे हा आपल्या कंपनीत तयार झाल्याच्या नंतर ग्राहकांपर्यंत कशा पद्धतीने जातो, त्याचं काय सिस्टम आहे?
बस. हा सर, हा जो माल बनलेला आहे सर, हा माल बनतो आपल्या चार चार गाड्या सेल आहेत सर.
हम्म. हा.
हा ताजाच माल गिरायकापर्यंत पोहोचतो, ग्राहकापर्यंत चलो.
बरं, म्हणजे आता हा माल आता तयार झाला.
हा आता माल झाला, हा पॅकिंग लगेच होणार सर.
हा. बरोबर.
लगेच पॅकिंग झालेला माल तिथं जातो सर. हा जो माल आहे तो तुम्हाला उद्या दिसणार नाही.
बर.
हा, हे जे बॅच नंबर आहे ते वेगळे आहेत सर, तुम्हाला दिसणारच नाही सर.
हा हा.
प्रत्येक महिन्याला बॅच नंबर वेगळा बदलतो, म्हणजे प्रत्येक पार्टला तो बन बदलतो.
बरोबर. हम्म.
हा तुम्हाला गिरायकापाशी आज माल गेलेला उद्या पोचतो सर.
बर.
हा, आणि असं आपलं राहतच नाही की ती एक महिन्याची डेट पाठीमागची, असं राहणारच नाही सर.
हा हा.
हा, की तेवढी रिक्वायरमेंट असेल तेवढाच माल, म्हणजे सपोज दररोज जातो सर माल, रनिंग आयटम आहे सर हा.
हा हा.
हा, माझ्या चार गाड्या आहेत सर.
हा, म्हणजे आपल्या किती गाड्या आहेत आता माल नेण्यासाठी? बर.
प्रत्येक भागात वेगवेगळी असे आठवड्यातून एकदा गाडी त्या रूटला जाते सर.
बर.
चार गाड्या आणि एक बाहेर जे आहे ते डिस्ट्रीब्युटरसाठी ठेवलेली आहे सर आपण.
बर.
हा, डिस्ट्रीब्युटरसाठी ते आठवड्यातून एकदा जे जे डिस्ट्रीब्युटर ते आठवड्यासाठी एकदा ते डिस्ट्रीब्युटरसाठी माल द्यायला जाते सर माल.
हा. अच्छा.
हा
सर, आता मला अ, सांगा की आपल्याकडे अ, फरसाणमध्ये किंवा आ- इतर कुठले कुठल्या प्रकारचे प्रोडक्ट आहे, किती प्रड- प्रकारचे प्रोडक्ट आहे आपल्याकडे?
हा हा सर गेला हा लसूण फरसाणा, थोडा तिखट लागतो, म्हणजे की जसं आपण म्हणतो की मला तिखट खायला पाहिजे चमचमीत, हा तिखट लागला फरसाणा.
बर. हा. हं. बर. हा हा. बर बर.
हा हा जो येतोय हा शेवचिवडा, हा नमकीन मध्ये येतो सर शेवचिवडा.
बर. हा हा.
हा, आणि हे स्पेशल फरसाण्याचं आपण गिरायकाच्या म्हणजे कस्टमरच्या द्वारे आपण सांगितलं की त्यांनी आम्हाला पावशेरचं पाकिट द्या, म्हणून आपण स्पेशल फरसाणा रेडवाला पुढे त्याचा छोटा पावशेरमध्ये केला सर.
हम्म. बर.
हा हा पावशेरमध्ये हे जी लागणारी सर आहे खारी बुंदी, जे आपले पाणीपुरीवाले घेतात, हा ते तिथून त्यांना ते लागणारे खारी बुंदी, खारी बुंदी.
हम्म. हा हा हा. बर.
हे मोतीचूर, याच्यापासून लाडू बनवतो आपण सर.
हम्म, हम्म.
हा, मोतीचूरचं सर दीपावलीमध्ये एवढं प्रोडक्शन होतं की आम्हाला टार्गेट होतं, आम्ही पंधरा ते सोळा टन माल मोतीचूरचा घालवलाय सर.
हम्म. हम्म. बर.
हा मोतीचूरचा सर.
हा हा.
आणि हा सगळ्यांचे आवडीचा मिसळ फरसाणा हा सर आपण आणि मिसळ फरसाणा हॉटेलवाल्यांना होलसेलमध्ये देतो.
मिसळ फरसाण. हम्म. हम्म.
बाकीचे जे डिस्ट्रीब्युटर आहेत काय करतात, डिस्ट्रीब्युटरवाले घेतात, ते डिस्ट्रीब्युटरवाले त्यांच्या रेट सोडून त्या हॉटेलवाल्याला देतात, पण आपण तसं करत नाही.
हम्म. हा.
हॉटेल हॉटेलवाल्यापर्यंत डायरेक्ट पोहोचवते सर मला.
बर.
तुमचा पाच किलो असू द्या, दहा किलो असू द्या, डायरेक्ट माल देतोय.
हम्म.
आणि क्वालिटीमुळे सर तर मिसळ फरसाणा आम्हाला पुरतच नाही.
बर.
हां, आणि सपोज झिरो शेव, झिरो शेवचा काय आला सर की हॉटेलमध्ये आपण जे घेतो पापडवरती देतो, कशावरती, झिरो शेवचं जास्त प्रमाणात सर सेल होतो.
हम्म. हा. हा. झिरो शेव म्हणजे एकदम बारीक शेव ना?
बारीक बारीक शेव सर, बारीक शेव.
बरोबर. हम्म. बरं, अजून?
अजून आपला सर एक नंबर सर, एक नंबर शेव, त्याच्यामध्ये थोडी मोठी येते सर.
हा, त्याच्यामध्ये थोडासा मोठा प्रकार आहे.
हा मोठी येते.
बर.
आणि परत हा सर नवरत्न फरसाण आला सर, हा नमकीनमध्ये मोडतो.
बर. बर.
हा
हं, हं.
हा नमकीनमध्ये मोडतो.
बर.
आणि सगळ्यात जर सपोज म्हणला तर कंपनीचं नाव आणि मोठी शान करणारा हा फरसाण आला सर, स्पेशल फरसाणा.
हां, याचं काय नाव आहे?
हां, साई फरसाणा स्पेशल जो काय बनलाय कंपनी आले तर ह्या रेड पुड्यामुळं आलेले आहे सर.
बर. हां. म्हणजे आज जी काही कंपनी आहे.
हो, ती ह्या पुड्यामुळे सगळ्यात हाच फर्स्ट क्वालिटीचा होता. आणि पहिल्यांदा जो माल काढला आम्ही तो हा लालवाला पुडा.
बर.
पहिल्या कंपनीला सोडून म्हणायचं की लालवाला तो पुडा द्या.
हं.
सगळ्यात पहिल्यांदा आम्ही काढला तो तो पुडा काढला सर, रेडवाला.
<chuckles> बर.
हा, आणि आता पण सर सगळ्याची जरी हा गेला पाचशे किलो एक टन गेला तो तो त्याला सपोज सगळ्यात जास्त माल चालणारा तो आहे.
हं. बर.
हा, आणि आपली मग पापडी हॉटेलवाल्यांना पापडी म्हणा, चिप्स आहेत आपल्यापाशी, उपवासाचे पदार्थ आहेत, उपवासाच्या बऱ्याच पदार्थ आहेत सर.
हं, हं. हां, हां. हॉटेल. हां. हं, हं.
भाजी शेव लागते सर.
हं.
हां,
बरं मंडळी, आता तुम्ही जेवढे प्रकार या ठिकाणी बघितले, आता हे सगळे ऐकताना तुम्हाला असं वाटत असेल आपण एखाद्या दुकानात आहे, परंतु या ठिकाणी ही कंपनी आहे आणि कंपनीमध्ये हे सगळे जेवढे प्रकार आपण बघितलेत हे याच ठिकाणी या एकाच कंपनीमध्ये ते तयार होतात. आता या ठिकाणी आपण आता हे जे फरसाण तयार करण्याची आपली ही जी कंपनी आहे, या कंपनीमध्ये आता सध्याला किती वर्कर काम करतात?
आता बेचाळीस जण काम करतात सर. आल हां, बेचाळीस जण काम करतात.
बेचाळीस. हं.
अलग अलग डिपार्टमेंट आहे सर.
बर.
ला लाकूड तोडणारे म्हणजे जे फॅक्टरीसाठी रॉ मटेरियल लागणारे वेगळे आहेत, मार्केटिंगवाले वेगळे आहेत, अकाउंटंटवाले वेगळे आहेत, इथं वेगळे आहेत, सेल्स मॅनेजर म्हणून काम करणारे वेगळे आहेत.
हां, हां. हं. बर. हं. हं. हं.
हे सर कंपनीसाठी पहिल्यांदा करत होती, एकच गाडी होती.
हं.
पहिला आमचा दिवसाचा सेल होता सर बाराशे ते तेराशे रुपये पहिल्यांदा, ज्यावेळेस आम्ही कंपनी चालू केली त्यावेळेस बाराशे रुपये दिवसाचा सेल होता.
हं. हं. हं.
आणि तिथून पुढं आमचा हळूहळू वाढत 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 ग्रोथ होत गेला, तो आज ब बऱ्याच प्रमाणात गेला सर.
हं. बर.
हां,
बर. आता फरसाण, फरसाण म्हटलं की आपण मार्केटमध्ये आता वेगवेगळ्या नामांकित कंपन्या आहेत, त्यांचं आपण नाव नाही घेणार, परंतु आता त्या कंपन्यांच्या अ, बरोबरीने तुम्ही तुमचा माल किंवा तुमचं फरसाणचं जे वेगवेगळे प्रोडक्ट आहेत ते तुम्ही महाराष्ट्रभर पोहोचवलेत, म्हणजे हे एक आव्हानच होतं.
हो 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 सर, हो. हां हां, बरोबर आहे सर.
तर हे कसं केलं तुम्ही?
तुम्ही म्हणताय महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा जाते सर.
हां, हां.
आज आपलं तमिळनाडूला ट्रॅव्हल्सनी माल जातो.
बर.
काल चेन्नईला माल गेला.
हं.
चेन्नईला त्यांनी मागितला, सॅम्पल गेली त्यांना, म्हणजे त्याला आवडला माल तो.
बर.
सपोज की आपल्याला एक दोन दिवसात एक टनाची ऑर्डर बोलला की आम्हाला एक एक टनानी माल द्या, चेन्नईला माल.
हं. हं.
हां, आणि आपला तम तमिळनाडूला तिथं हॉटेल आहे, इथलाच माणूस आहे तो हॉटेल टाकतो, तो प्रत्येक वेळेस आपलाच फरसाणा घेतो सर.
हं. हं. बर.
मिसळचा फरसाणा आपलाच माल वापरतो.
हं. बरं, मग आता याची मार्केटिंग करता कशी किंवा त्याला काय काय अडचणी आल्या तुम्हाला?
मार्केटिंग करताना सर पहिल्यांदा लय अडचणी आल्या की सगळे म्हणायचे की तुमचा माल ब्रँड नाही, हां, तुमची कंपनी नवीन आहे मार्केटमध्ये, की तुम्ही पहिल्यांदा आलाय किंवा तुमचं कोण घेईल का, काय करेल का, आम्हाला घेत नव्हते सर माल आमचा.
हं. बरोबर आहे. हं, हं. आणि त्यात तुम्ही या छोट्याशा गावामधून अगदी दगडखिळ्यापासून सुरुवात केली तुम्ही.
हा, छोट्याशा गावामधून हा सुरुवात केली सर.
हां.
पहिल्यांदा आम्हाला सर कोणी हीच करत नव्हतं, ई साई ब्रँड कोण आहे, काय आहे, कुठनं आला आहे.
हं. हं, हं. हं.
पहिल्यांदा नवीन आम्हाला हे करत नव्हते सर.
हं.
हे पहिल्यांदा हे पाऊच आहे सर, हे मशीन पहिल्यांदा आम्ही हाताने पॅक करायचे आमचे माणसं हाताने पॅक करायचे मशीनवरती.
हाताने.
आम्ही रात्रभर पॅकिंग करून दिवसा परत विकायचो.
<chuckles>
आमच्या जुन्या कंपनीमध्ये आम्ही रात्रभर पॅकिंग करायचो आणि परत विकायचो, सेल करायचो सर.
बर.
हा जसा जर केला छोट्या मोठ्या उद्योगधंद्याला काय सर अडचण नाही, हा कमी भांडवलामध्ये जास्त प्रॉफिटवाला आहे की हा. आणि साधा माणूस सुद्धा हा व्यवसाय करू शकतो.
बर.
हा, आणि आपण नवीन माणसांसाठी काय करतो सर, जे नवीन शिकलेले आहेत, कुठे नोकरी नाही काय नाही, त्यांच्यासाठी आपण डिस्ट्रीब्युटरसाठी केले.
हं. अच्छा, म्हणजे गुंतवणूक न करता सुद्धा?
हा, गुंतवणूक न करता आपण त्यांना सपोर्ट करतोय सर की तुम्ही करा, आम्ही तुमच्या पाठीशी आहे म्हणून. हा सर, आता काहींची सर इच्छा असते की बाबा व्हिडिओ तुमचा हा बघणार आहे, मला एक किलो मागायचा आहे, दोन किलो मागायचा आहे, तरी त्याच्यासाठी आपण सर कुरिअर पॅकिंग न करतोय.
हं, हं, हं. हं. हां. बरं.
हा, की तुम्ही सांगा तुमचा असं एखादा फॉलोअर असेल किंवा कुठला असेल बघणार असेल, तो बाहेरचा आहे सपोज धरून चाला की मला त्याची दोन किलो ऑर्डर द्यायची आहे सर, त्याची सुद्धा ऑर्डर पोहोचवली जाणार सर.
हं. बरं.
दोन किलो असू दे नाही तर एक किलो, हा व्हिडिओ बघणारा माणूस आहे किंवा माझ्या महिला भगिनी आहेत ज्यांना डिस्ट्रीब्युटरसाठी पाहिजे, त्याला सर आपण सपोज त्याला जास्तीत जास्त प्रमाणात सहकार्य करायला तो हा व्हिडिओ बघून आम्ही त्याला करू सर.
हं. बरं, बरं.
जो नवीन धंद्यासाठी उद्योगधंद्यासाठी माणसाची इच्छा आहे की मला उद्योग टाकायचा आहे आणि त्याला करायचं, त्याच्यासाठी जेवढी काय लागल म्हणजे जेवढे सहकार्य करायला लागेल ते आम्ही कंपनीद्वारे आमच्या करू.
हं. हं. हं.
आणि जास्तीत जास्त सर ज्या हा व्हिडिओ बघतोय आणि त्याला घ्यायची इच्छा आहे की बाबा चला मला डिस्ट्रीब्युटरसाठी करायची इच्छा आहे, त्यांनी कॉल करू द्या, कंपनीचा नंबर आहे सांगू द्या सर, आम्ही त्याला सहकार्य करू.
बरं.
आणि ज्याची नाही इच्छा की बाबा मला क्वालिटी बघायची आहे, काय बघायचं आहे, मला दोन किलोच फरसाणा मागायचं, आपला कंपनीचा नंबर आहे काय आहे सर, त्याच्यावर कॉल करू द्या, आम्ही तिथपर्यंत त्याला पोहोचवायची सोय करू सर.
हं. बरं.
महाराष्ट्रात असो किंवा महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा असो, त्याची सेवा करू सर आपण.
बरोबर. म्हणजे प्रेक्षकांनो बघा, तुम्ही एवढ्या मोठ्या कंपनीमध्ये तयार होणार, दररोज आपला किती माल तयार होतो म्हटलं तुम्ही?
दोन टन माल होतो सर.
दोन टन माल हा दररोज तयार होतो आणि एवढाच माल दररोज महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात, महाराष्ट्र असेल किंवा देशभरात अगदी तो माल पोहोचवला जातो आणि तो दररोजच्या दररोज म्हणजे अगदी फ्रेश माल या ठिकाणी एवढ्या मोठ्या कंपनीमधनं पोहोचवला जातो. आणि त्याच माध्यमातून आज या सरांच्या या उद्योग समूहाच्या माध्यमातून अनेक तरुण तरुणी असतील किंवा महिला माता भगिनी असतील महाराष्ट्रातील, ज्या आज अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांचा हा माल रिसेल करून किंवा आपण जो म्हणतो डिस्ट्रीब्युटरशिप किंवा त्यांचा जे छोटासा व्यवसाय असेल तो उभारून अगदी चांगल्या पद्धतीने ते आज काम करतायत आणि त्या माध्यमातून उदरनिर्वाह करतायत किंवा काही जणांचा व्यवसाय देखील वाढलेला आहे. सर, या सगळ्या गोष्टीबद्दल किंवा तुमच्या या कामाबद्दल तुम्ही आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने माहिती दिलेली आहे, खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही काम करत आहात, त्याबद्दल तुमचे खरंच प्रेक्षकांच्या वतीने मी धन्यवाद देतो.